महत्त्वाकांक्षा, स्वप्नांची ओढ ही सर्वातच असते आणि त्यासाठी केलेली मेहनत ही तितकीच महत्त्वाची. आणि हीच वाटचाल करताना काही लोक आपल्याला खूप मदत करतात, मार्गदर्शन करतात आणि त्याच लोकांपैकी एक व्यक्ती म्हणजे आपला गुरु. गुरु नेहमी आपल्याला दिशा दाखवतात. आपलं ध्येय जिंकण्यामागे त्यांचाच वाटा खूप मोठा असतो. पण आमच्या जनरेशनमध्ये एक वेगळं दृश्य बघायला मिळालं की कॉलेजमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांपेक्षा यूट्यूबवर शिकवणारे शिक्षक त्यांना जास्त चांगले वाटतात, कारण ते एकदम नीट व चांगले समजवून सांगतात. पण फक्त चांगले शिकवतात म्हणून नाही, तर त्यांचा आतला आवाज आपल्याला आकर्षित करतो. ह्याच्याशी मी सहमत आहे. पण ऑफलाईन शिक्षक अजिबातच नीट मार्गदर्शन करत नाही याच्याशी मी असहमत आहे. कारण ते म्हणतात ना की हातांची पाची बोटं सारखी नसतात, त्याप्रमाणेच एक असा एखादा शिक्षक असतो जो आपल्याला नेहमी मार्गदर्शन करतो, म्हणजे नेहमी तो आपल्यासोबत असतो, आपल्याला तो आवडू लागतो, त्याच्या वाईब्स आपल्यासोबत मॅच होतात आणि मग काय, तोच आपला सर्वात बेस्ट गुरु आणि तोच आपला आदर्श गुरु अशा आपल्या आंतरिक भावना बोलतात. आणि हेही माझ्यासोबत घडले. पण जर आपण ऑफलाईन आणि ऑनलाईनची गोष्ट सोडली तर ही गोष्ट फक्त अकॅडमिक्समध्येच रिलेट करते का? का इतर विविध क्षेत्रातही?